नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 19 एप्रिल 2025 आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात मित्रांनो मोठी चढ उतार बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये काल काय बाजारभाव ते सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो जवळपास 80 क्विंटलची. कमीत कमी तुरीचे बाजारभाव 6751 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती 14 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 6700 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरुड राजुरा बाजार. 156 क्विंटल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर निघालेले आहे 4800 रुपये, जास्तीत जास्त दर 7140 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6911 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर तूर लाल. आवक आलेली होती 3569 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7425, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 7200. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो या ठिकाणी धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. या ठिकाणी कमीत कमी दर 6200 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7395 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 7000 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती 2218 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 7480, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. आवक आलेली होती लाल तुरीची 535 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर 6690 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7005 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6875 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव तूर लाल. आवक आलेली होती 31 क्विंटल. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती 59 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6605 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6890 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो चंद्रपूर तूर लाल. आवक आलेली होती 210 क्विंटलची. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6965 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आलेली होती 44 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6550 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती 1625 क्विंटलची.
कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये, तर सर्वसाधारण दर 7010 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, आवक आलेली होती 490 क्विंटल, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7385 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती 195 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6930 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो बारामती, पुणे जिल्हा, आवक आलेली होती या ठिकाणी 60 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 5200 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6785 रुपये, तर सर्वसाधारण दर 6635 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे तूर लाल, आवक आलेली होती 64 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 6650 रुपये, तर सर्वसाधारण दर 6840 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती, आवक आलेली होती 4946 क्विंटलची, कमीत कमी दर 6840 रुपये, जास्तीत जास्त दर 7185 रुपये, तर सर्वसाधारण दर 6942 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली तूर लाल, आवक आलेली होती 600 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7175 रुपये, तर सर्वसाधारण दर 6805 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती 1985 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वाशिम तूर लाल, आवक आलेली होती 1140 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर 6690 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे मित्रांनो अकोला, आवक आलेली होती 900 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7305 रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो मलकापूर, जास्तीत जास्त दर 7405 रुपये, कमीत कमी दर 6800, तर सर्वसाधारण दर 7200 आणि आवक आलेली होती 1605 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो चांदूर बाजार, जिल्हा आहे अकोला, माफ करा अमरावती, आवक आलेली होती 405 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7300, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार, आवक आलेली होती 485 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नांदुरा, या ठिकाणी आवक आलेली होती 140 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6525 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा आहे वाशिम. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 675 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो भंडारा, कमीत कमी दर 6640 रुपये, जास्तीत जास्त दर 7240 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा तूर लोकल, आवक आलेली होती 105 क्विंटलची, कमीत कमी दर 6685 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6805 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती या ठिकाणी 200 क्विंटलची, कमीत कमी दर 6405 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6740 रुपये. त्यानंतर गंगापूर तूर पांढरी, आवक आलेली होती या ठिकाणी 19 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर पांढरी, आवक आलेली होती 350 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7280 रुपये, तर सर्वसाधारण दर 7110 रुपये. त्यानंतर कुडवाडी मोडनिंब तूर पांढरी, आवक आलेली होती 35 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर 6540 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे करमाळा तूर पांढरी, आवक आलेली होती 610 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7265 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7135 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6905 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी, आवक आलेली होती 120 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6630 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6810 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात थोडीफार उतार चढाव बघायला मिळालेला असून बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या आवकेत देखील घट येताना दिसत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.